उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची युती कधी जाहीर होणार? संजय राऊतांनी अखेर जाहीर केलं. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंच्या जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. शिवडीमधील तीन प्रभागांवरून अडलेल्या जागा वाटपाची चर्चा पूर्ण झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवडीतील दोन जागा ठाकरेंच्या सेनेला, एक जागा मनसेला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर भांडूपच्या वॉर्ड क्रमांक एकशे चौदावरून शिवसेना ठाकरे आणि मनसेमध्ये रस्सीखेच सुरू असल्याची माहिती आहे. ज्या ठिकाणी ठाकरेंची शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षांना जागा हव्या आहेत तिथे रस्सीखेच सुरू आहे आणि जिथे पेच निर्माण झालेला आहे तो पेच उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांच्याकडून सोडवला जात असून ठाकरे बंधूंचं जागा वाटप जवळपास पूर्ण झाल्याची माहिती मिळते आहे. या दरम्यान आज शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेत विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. शिवसेना आणि मनसेची युती कार्यकर्त्यांनी युती स्वीकारली आहे, कोणाच्या मनात संभ्रम नाही अशा सूचना कार्यकर्त्यांना देण्यात आलेल्या आहेत. एकत्र येऊन सर्व कामाला लागलेले आहेत. मनोमिलन झालेलं असून जागा वाटपावर काल रात्री शेवटचा हात फिरवला गेला असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. युती झालेली आहेच, केवळ जागा वाटपासंदर्भातील घोषणा बाकी आहे. आमच्या जागा वाटपावरून कोणताही विसंवाद नाही. वरळीतील डोममध्ये जेव्हा दोन भाऊ एकत्र आले तेव्हाच युती झाली असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. आज रात्री युती जाहीर करायची किंवा मग उद्या हे आता ठरवू असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे.
बघा, मी सकाळी सांगितलं आपल्याला की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ह्यांच्यामध्ये मुंबई आणि इतर महानगरपालिका निवडणुकीत युती होते आणि ही काय लपून राहिलेली गोष्ट नाही. सातत्यानं उद्धवजी राजजी यांचा संवाद आहे, दोन्ही बाजूच्या नेत्यांमध्ये चर्चा झालेल्या आहेत आणि आजपासून निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे की आजपासून नॉमिनेशन अर्ज भरण्याची, त्याच्यामुळे इतकी महत्त्वाची युती ही घोषणा करून जाहीर करणं गरजेचं आहे, सगळ्यांना माहिती आहे. उद्या दुपारी साधारण बारा वाजता तुम्हाला स्थळ कळवलं जाईल. उद्या दुपारी बारा वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray साहेब हे एकत्रितपणे आपल्याशी संवाद साधतील या विषयावरती आणि बोलतील. बारा साडेबाराच्या दरम्यान ही घोषणा होईल. त्याच्यामध्ये आता लपून ठेवण्यासारखं काही नाही. काल रात्री जवळजवळ जागा वाटपासंदर्भात ज्या प्रक्रिया पूर्ण करायच्या असतात त्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला उद्या बातमी मिळेल.
पण काही मेळावा किंवा पत्रकार परिषद कसं स्वरूप असणार?
नाही, उद्या होईल ना. उद्या तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलं जाईल. आता ती सुरू आहे का म्हणजे पत्रकार परिषदच आहे ती, त्यानुसारच.
साहेब
बरं, मुंबईसह अशा किती महापालिका आहेत ते ठरलंय की ते एकत्र लढणार?
बघा, आम्ही या क्षणी जी चर्चा करतोय ती मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, मीरा भाईंदर, नाशिक आणि पुणे या प्रमुख महानगरपालिकांमध्ये नक्कीच आम्ही एकत्रित लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भात स्थानिक पातळीवरती चर्चा दोन्ही बाजूच्या नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या जवळजवळ संपलेल्या आहे.
साहेब पण साहेब पुण्यात साहेब पण पुण्यामध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र यायची तयारी सुरू आहे. तुमची त्याला सहमती असणार आहे का जर अलायन्समध्ये एकत्र?
आमच्याशी चर्चा झाली तर आम्ही त्याच्यावरती मत व्यक्त करू. माननीय rajthackeray यांच्याशी चर्चा करताना आम्ही कोणाला विचारलं नाही, हा आमचा प्रश्न आहे. आता रा शरद पवारांची काँग्रेस आणि अजित पवारांची काँग्रेस, जी काय राष्ट्रवादी काँग्रेस, जी आज भारतीय जनता पक्षाच्या महायुतीची घटक आहे, आणि शरद पवार साहेब हे जातीय शक्तींच्या विरोधामध्ये, जातीयवादी शक्तींना, मग मोदी असतील, अमित शहा असतील, यांच्या राजकारणाचा त्यांना भयंकर तिटकार आहे आणि त्याविरुद्ध ते आमच्याबरोबर संघर्ष करत आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.